नमस्कार मित्रांनो, MAJHEMARKET या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पाहूयात उद्यासाठी Nifty आणि BankNiftyचे महत्त्वाचे सपोर्ट आणि रेजिस्टन्स काय असतील. आजचं जे कामकाज झालेलं आहे ना, अतिशय चांगलं कामकाज आपण याला म्हणू शकतो. म्हणजे बरेच दिवस झालं मार्केटमध्ये जी वोलॅटिलिटी एक्सपेक्टेड आहे तशी होताना आपल्याला पाहायला मिळत नव्हती, पण आज खास करून सेन्सेक्सची जी एक्सपायरी होती ना, त्यामध्ये आपल्याला एक चांगली मुवमेंट पाहायला मिळालेली आहे. म्हणजे दोन्ही बाजूचे, ज्यांना दोन्ही बाजूचे ट्रेड घेता येतात किंवा ॲटलिस्ट एका बाजूचा ट्रेड घेऊन प्रॉफिट बुकिंग समजतं किंवा ट्रेलिंग स्टॉप लॉस ही कन्सेप्ट ज्यांना माहिती आहे ना, त्यांना आजचा दिवस खूप चांगला गेलेला असेल. बाकीच्यांना जे पाठीमागे चालू आहे तोच काहीसा प्रकार झाला असेल. <clears throat> पण आजचं जे काही कामकाज झालेलं आहे ना ते महत्त्वाचं आहे, कारण का मार्केटची ज्या पद्धतीने ओपनिंग झाली, फर्स्ट हाफ म्हणजे फर्स्ट हाफ म्हणण्यापेक्षा फर्स्ट आवर मार्केटमध्ये खूप चांगली अपसाईड आपल्याला पाहायला मिळाली. पण जी महत्त्वाची रेजिस्टन्स लेवल होती ती आहे 720च्या आसपास. खरं तर मला अपेक्षा होती 660 680 ही जी लेवल आहे ना, इथून कुठून तरी मार्केट रेजिस्टन्स फेस करेल आणि एक रिव्हर्सल आपल्याला पाहायला मिळेल, पण तसं झालेलं नाही आहे. 700च्या आसपास मार्केट गेलं, टॉप बनला आणि खाली आलं. मग इथे जाताना सीची पोझिशन होती जी की BTST होती आणि या लेवलला जशी ही लेवल ब्रेक झाली, मी वाट पाहिली इथून पाठीमागे येताना आणि या लेवलच्या खाली एक पुट ट्राय केला. पण महत्त्वाचं काय झालं, या दोन मोठ्या कॅन्डल बनल्यामुळे तुमच्या पुटचं जे काही प्रीमियम होते ना त्याच्यामध्ये आपल्याला स्पाईक पाहायला मिळालं आणि मग त्यानंतर सेन्सेक्समध्ये दिवसभर पाहायला मिळत होतंच, या पद्धतीने स्पाईक होत होते, अगदी 2x 3x <clears throat> easily आपल्याला होताना पाहायला मिळत होते. बरं, आता उद्या काय होऊ शकतं? सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की मार्केट अनडिसायडेड ज्याला म्हणतो ना, किंवा मार्केटला आता डिरेक्शन डिसाईड झालेलं नाही. हा नक्कीच लो साईडला मार्केट चाललेलं आहे किंवा डाऊन साईडला ज्या पद्धतीने जाते ना, पण आजचं कामकाज जर पाहिलं तर मार्केटने अपसाईड एक हाय बनवला, सेकंड टाईम हा हाय बनवला, थर्ड टाईम हा हाय बनवला, म्हणजे ओव्हरऑल जर पाहिलं तर मार्केटमध्ये एक डाऊन साईडचा ट्रेंड आपल्याला क्लिअरली दिसतो. डेली बेसिस असू द्या किंवा आजचा दिवसभराचं कामकाज जरी पाहिलं. मग उद्यासाठी महत्त्वाचं काय असेल, जर तुम्ही इथे एक ट्रेंड लाईन प्लेस केली ना तर एक चांगली इम्पॉर्टंट लेवल आपल्या हाती येणार आहे. मग उद्यासाठीची जी बाईंगची लेवल असणार आहे ना ती आहे 24,580. कोणत्याही कंडिशनमध्ये जर तुम्हाला ब्रेकआउट ट्रेड प्लॅन करायचा असेल तर मार्केट 24,580च्या वरती जात नाही. मग ते फ्लॅट ओपनिंगने जाऊ देत, गॅप अपने जाऊ देत किंवा गॅप डाऊनने जाऊ देत, ब्रेकआउट ट्रेड जो आहे तो आपल्याला 24,580च्या वरतीच पाहायला मिळणार आहे. मग तिथे ती लेवल ब्रेक झाल्याच्यानंतर तुमचं पहिलं टार्गेट हे 24,650 660 हा एक रेजिस्टन्स एरिया आहे, ते पहिलं टार्गेट असू शकतं. आणि सेकंड टार्गेट जो की आजचा हाय आहे. गेल्या काही दिवसापासून काय होत होतं, मार्केट प्रिव्हियस डेचा हाय ब्रेक करत नव्हतं, तसंच काहीसं चालू राहण्याची शक्यता आहे, म्हणून ही लेवलसुद्धा आपल्याला महत्त्वाची असणार आहे. ती लेवल आहे 24,720ची. जर 24,720च्या वरती मार्केट सस्टेन करतोय ना तर थोडाफार मार्केटचा जो मूड आहे ना तो बदलेल. म्हणजे मार्केटचा मूड बदलण्यासाठी आपल्याला 750च्या वरती डेली क्लोजिंग पाहिजे. म्हणून उद्यासाठी 24,580ला एक बाईंग बनणार आहे, त्याच्यावरती 650 607 पहिलं रेजिस्टन्स किंवा पहिलं टार्गेट म्हणू शकता आणि 720 750 हे दुसरं टार्गेट आपल्यासाठी असणार आहे. म्हणजे ब्रेकआउट ट्रेड याच्यावरतीच आपल्याला बनणार. हा बाय ऑन डिप्स जे आहे ना तिथे एखादा संधी मिळू शकते, कारण का इन्फ्लेशन डेटा येणार आहे अमेरिकेचा, <clears throat> त्याचा बराचसा इम्पॅक्ट मार्केटवरती पाहायला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, टेरिफचं सध्याला मार्केटच्या मनातून थोडं जरी गेलेलं असलं ना तरीही त्याचा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळत आहे, हे लक्षात ठेवा. कारण का ग्लोबल मार्केट जर पाहिलं तुम्ही तर सगळं ग्लोबल मार्केट ATHला आहे जवळपास, म्हणजे बाकीचे मार्केट पाहिले तर जवळपास ATHला आहे. फक्त आपल्याच मार्केटमध्ये एक पॅनिक आहे किंवा मूड खराब आहे असं तुम्ही म्हणू शकता. आता डाऊनसाईड कुठे आहे, तर डाऊनसाईड ही जी लेवल आहे ना हा लो बनलेला आहे तो आहे 24,400 आणि त्याच्याही पाठीमागे जर तुम्ही गेलं पाहिलं तर ही लेवल खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. ती लेवल तुमची येऊ शकते, राऊंड फिगर सांगतो 24,350 या लेवलच्या खाली एक मोठा फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो. म्हणजे वरती 590 खाली 350 मोठा झोन येतो, परंतु तोच झोन सध्यासाठी मार्केटला बनत आहे. हां, इंट्राडे प्लॅन करायचा असेल, छोटा मोठा ट्रेड प्लॅन करायचा असेल ना तर 24,440 ही जी लेवल आहे ना इथे, ही खूप इम्पॉर्टंट आहे. जर ती ब्रेक झाली तर एक इंट्राडे ट्रेड प्लॅन होऊ शकतो, मोठे टार्गेट नसतील त्याच्यासाठी. मग 24,380 हे पहिलं टार्गेट असेल आणि त्यानंतर 24,350 हे दुसरं, 330 350 दुसरं टार्गेट असेल आणि ते ब्रेक झालं तर जो इम्पॉर्टंट सपोर्ट आपण पाठीमागे डिस्कस केलेला आहे तो आहे 24,280चा. इथपर्यंतच्या लेवल आपल्याला <clears throat> निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकतात. पण जर डेली चार्ट पाहिला तर एक लक्षात येईल, हे जे टार्गेट आहेत किंवा या लेवल आहेत ना त्या लक्षात असू द्यात, परंतु डेली कॅन्डल खूप महत्त्वाचे आहे आपल्यासाठी. काय बनलेलं आहे ते लक्षात येईल तुमच्या. म्हणजे कालची एक चांगली ग्रीन कॅन्डल आणि त्याच्यानंतर आज मार्केटने ट्राय केलं परंतु वरतीही गेलेलं नाही आहे आणि खाली लोसुद्धा ब्रेक होताना पाहायला मिळालेला नाही आहे. बऱ्याच दिवसानंतर पहा, तुम्ही जर इथून कामकाज पाहिलं ना तर प्रिव्हियस डे हाय ब्रेक झालेला नव्हता, जो की काल होताना पाहायला मिळाला आणि आज आपल्याला पुन्हा पाहायला मिळाला. आज लो ब्रेक झालेला नाही, काल दोन्ही लेवल ब्रेक झाले, हाय आणि लो, आज झालेला नाही आणि इथे मध्ये आहे. मग याचा अर्थ काय होऊ शकतो, जर मार्केटने हा लो डिफेंड केला पुढचे 2-3 दिवस लक्षात घ्या, आणि इन्फ्लेशन डेटा आला अमेरिकेचा, आणि जर लो डिफेंड केला, आपला इन्फ्लेशन डेटा काही खराब नाही आहे, जर अमेरिकेवरती रिॲक्ट करून जर हा लो डिफेंड केला तर मार्केट इथे साईडवेज जाण्याची चिन्ह आहेत, हे लक्षात घ्या. तुम्ही इथपर्यंत सुद्धा घेऊ शकता. जर साईडवेज गेले 1-2 दिवस मार्केट बेस क्रिएट करून वरती जाण्याची शक्यता आहे. कुठपर्यंत, जोपर्यंत हा लो ब्रेक होत नाही. तो लो तुमचा कुठे बनलेला आहे 24,350, म्हणून त्या लेवलला खूप महत्त्व आहे. जर इथे कामकाज करते तर साईडवेज मार्केट असण्याची शक्यता आहे आणि मग त्यामध्ये लवकरच लक्षात येईल, 11-12 वाजेपर्यंत आपल्या लक्षात येईल की हा झोन जर ब्रेक होत नसेल, म्हणजे आजचं जे ओपनिंग आहे आणि आजचं क्लोजिंग जे आहे ते दोन लेवल मार्क करून ठेवा. याच्यामध्येच जर कामकाज खूप वेळ होतं असं वाटलं 12 वाजेपर्यंत समजून जा साईडवेज दिवस आहे आणि याच्यामध्येच मार्केट आपला वेळ घालवू शकतं. मग याच्या बाहेर पडल्याच्या नंतरच आपल्याला ट्रेड प्लॅन करता येईल. जर आजचा लो ब्रेक झाला तर 350पर्यंतची जी लेवल आहे ती तुमच्यासाठी ओपन होणार आहे आणि मग याच्यामध्ये कामकाज केले पुढचे 1-2 दिवस जर याच्यामध्ये राहिले तर एक चांगला ब्रेकआउट किंवा एक चांगला ब्रेकडाऊन आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुद्दा म्हणूनच मी विकली अनालिसिस बनवलेलं म्हणून डेली कॅन्डलवरती समजून सांगण्याचा प्रयत्न केला. आता बँक निफ्टीमध्ये काय होतं, बँक निफ्टी असं नाही की खूप खाली आहे, नक्कीच बँक निफ्टीमध्ये सुद्धा सेलिंग आपण पाहतोय, परंतु निफ्टी ज्या पद्धतीने हायपासून दूर आहे ना तसं बँक निफ्टी नाही. परंतु बँक निफ्टीसाठी जे महत्त्वाचे ट्रिगर असतात ना ते नाही येतात, रिझल्ट बऱ्यापैकी झालेले आहेत. जे काय होईल ना ते निफ्टीवरती जास्त अवलंबून आहे. मग इथे काय होणार आहे, तुम्हाला 54,800 ही जी लेवल आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे. कोणत्याही कंडिशनमध्ये जर 54,800 ब्रेक झालं ना तर एक मोठा फॉल आपल्याला निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकतो. मग तो तुम्हाला अगदी 54,200पर्यंत सुद्धा एका दिवसामध्ये सुद्धा घेऊन जाईल, म्हणजे 600-700 पॉईंटचा फॉल अगदी आरामात. मग ती 54,000ची लेवलसुद्धा टेस्ट होताना पाहायला मिळू शकते उद्या. आणि अपसाईड कुठे आहे आता, जोपर्यंत 55,350 लक्षात घ्या, 55,350 ही लेवल ब्रेक होत नाही तोपर्यंत अपसाईडचा विचारसुद्धा करायचा नाही. हा सपोर्टला तुम्हाला जर ट्रेड प्लॅन करायचा असेल तर एखादी संधी तुम्हाला नक्कीच मिळणार आहे खाली.
54,900 पासून जर रिव्हर्सल मार्केटमध्ये पाहायला मिळते, जर मार्केट फ्लॅट ओपन होतं आहे, बँक निफ्टी खास करून फ्लॅट ओपन होते, खाली जाते आणि 54,950 असेल, 920, 960 इथे एखादा सपोर्ट घेऊन या पद्धतीचं फॉर्मेशन बनवते, तर तुम्ही इथे बाय करू शकता. अगदी छोटा मोठा 30-40 पॉईंट स्पॉटवरती सांगतोय, स्टॉप लॉस लावून इथे संधी आहे तुम्हाला. पण जर ब्रेकआउट ट्रेड प्लॅन करायचा असेल, लक्षात घ्या, वरती जाताना जर तुम्हाला ट्रेड प्लॅन करायचा असेल तर ॲटलिस्ट 350 ही जी लेवल आहे ना ती लेवल आपल्याला ब्रेक होताना पाहायची आहे किंवा ही ट्रेंड लाईन ड्रॉ करा अगदी परफेक्टली आणि जिथे ही ट्रेंड लाईन येईल ती ट्रेंड लाईन ब्रेक होताना तुम्ही अपसाईडचा ट्रेड प्लॅन करा. त्याच्यानंतर तुमचं आजचा जो काय हाय बनलेला आहे तिथपर्यंत म्हणजे 55,600 हे पहिले टार्गेट असू शकतं आणि 55,800 शक्यता कमी आहे, पण हे टार्गेट तुमच्या हाती येणार आहेत. मग इथे मध्ये जरी मार्केट कुठेही वर गेले ना तर सेल ऑन राईज येऊ शकतो. इथे सुद्धा हाय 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 म्हणजे प्रिव्हियस हाय ब्रेक झालेला नाही. मग याच्या आसपास जर मार्केट येते ना, छोटा मोठा स्टॉप लॉस लावून तुम्हाला सेल ऑन राईजची संधी इथे मिळू शकते. या पद्धतीनेच निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये काम करायचं आहे, वेगळं सध्याला काहीही नाही आहे. इन्फ्लेशन डेटा तर कशा पद्धतीने रिॲक्शन मार्केट देते हे आपण उद्या पाहणार आहोत. टेरिफचं तर ते चालूच आहे. <clears throat> पुढे जाऊन जर याच्यामध्ये काय बदल झाला तर मी टेलिग्राम चॅनलला नक्की अपडेट. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, कीप ट्रेडिंग.